दहा मीटर हर्डल्स या क्रीडा प्रकारात तो भारताचं नेतृत्व करतो आणि चार वर्षापासून नागपूरच्या क्रीडा प्रबोधिनीचा, शासनाच्या क्रीडा प्रबोधिनीचा तो खेळाडू आहे. आजच तो खेळाडू बेंगलोर इथे साईच्या कॅम्पसाठी जातो आहे आणि सत्तावीस ऑगस्टला लॅटिन अमेरिकेतील पेरू या देशात त्याची राजधानी लिमा या ठिकाणी तो भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. शासनातर्फे त्याला आपण जाण्यासाठी पस्तीस हजार रुपयाची मदतही करतो आहोत. तर मी मान्यवरांना विनंती करतो की त्याला शुभेच्छा द्याव्या, त्याची फ्लाईट आता लगेच आणि त्याचा सन्मान करावा.
सर्व नागपूरकरांच्या वतीने नयन सरडेला आपण खूप खूप शुभेच्छा देऊया जोरदार टाळ्यांनी. आता आपण बघूया नागपूर स्पोर्ट्स हब या प्रकल्पाबद्दल.